नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. शास्त्र म्हणेल सांडावे ते राज्यही तृण मानावे, जे घेववी ते न म्हणावे विषही विरुद्ध. ज्ञानेश्वरीतील अध्याय 16, ओवी क्रमांक 460. 16व्या अध्यायात दैवी आणि आसुरी अशा दोन प्रकारच्या संपत्तीचं वर्णन आलेलं आहे. यातली दैवी संपत्ती ही स्वीकारणीय, ती भाग्यानं लाभते आणि जो कोणी तिचा उपयोग करून घेतो तो मोक्षाचा अधिकारी होतो. या उलट ती आसुरी संपत्ती दंभ, दर्प, क्रोध, वृथा अभिमान, वृत्तीतला कठोरपणा अशी तिची लक्षणं आहेत. या दुर्गुणांनी युक्त असलेली माणसं बेबंदपणानं वागतात. त्यांच्या अंगी अतिशय ताठा असतो आणि इतर सर्वांना ती केवळ तुच्छ लेखतात. ज्ञानदेवांनी केलेल्या वर्णनात या साऱ्याचं भेदक चित्र उतरलं आहे. आसुरी संपत्तीतल्या दुर्गुणांचं हे सारं दर्शन कशासाठी घडवलं आहे? तर माणसानं त्या मार्गानं जाऊ नये हे समजावून सांगण्यासाठी. काय करावं आणि काय करू नये या दोहोंची दिशा शास्त्रात घालून दिलेली असते. अधर्मानं वागलं असता आपला स्वार्थ साधतो असं वरवर पाहता काही वेळा वाटलं तरी त्या मार्गानं गेलं असता अंती कल्याण होत नाही. दुःख भोगावं लागलं तरी चालेल, पण जे काही आपलं कर्तव्य म्हणून सांगितलेलं असेल त्याचं पालन करावं, हेच योग्य होय. ही निष्ठा कोणत्या कोटीची असावी? ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, शास्त्रांनी जर निषिद्ध म्हणून सांगितलं असेल तर हाती येणारं राजवैभवही आपण कसपटाप्रमाणे मानावं आणि आपल्या कर्तव्याच्या पूर्तीसाठी विषप्राशन करण्याचा प्रसंग आला तरी त्याची फिकीर करू नये. अखेर श्रेय आहे ते कर्तव्याच्या पालनात. त्यामुळे सुख प्राप्त होतं का दुःख हा प्रश्न गौण आहे. काय करावं आणि काय करू नये या बाबतीत वेद हे प्रमाण होत असं ज्ञानदेवांनी इथे म्हटलं आहे, हे खरं. पण त्यांनी स्वतः काही ठिकाणी वेदांवर टीका केली आहे, याचाही विसर पडू देऊ नये. वेदांच्या शिकवणुकीतील ग्राह्य असेल तेवढं घ्यावं आणि कालबाह्य असेल ते बाजूला ठेवावं आणि याविषयीचा निर्णय आपणच सारासार विवेक करून घ्यावा, असा या साऱ्याचा सारांश आहे. ज्ञानदेवांच्या काळात समाजाला पचण्यासारखं होतं तेवढं त्यांनी सांगितलं आहे. त्यांच्या प्रकाशात आजच्या काळात काय योग्य ठरतं त्याचा विचार आपण करायचा आहे आणि तो करताना वेदांचं प्रामाण्य शोधण्याची गरज आता उरलेली नाही हे आपण जाणतो.